फहीमनं या संपूर्ण प्रकरणामध्ये दंगा भडकवल्याचं स्पष्ट होत आहे आणि म्हणूनच देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यासह इतर 6 जणांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही नागपूर पोलिसांनी स्पष्ट केलंय. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. दिशा सलियन हत्या प्रकरणी दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर भाजप नेते आक्रमक झालेत. भाजप नेत्यांनी ठाकरेंवरती जोरदार निशाणा साधलाय, तर दुसरीकडे मात्र शिवसेना शिंदे गट या प्रकरणात काहीशी मवाळ भूमिका घेताना दिसतोय. शिवसेनेचा कोणताही नेता आदित्य ठाकरेंवर थेट आरोप करणं टाळतोय. तपासामध्ये नेमकं काय समोर येतंय ते पाहावं लागेल असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय. कोर्टाच्या निकालामध्ये सत्य बाहेर येईल असं उदय सामंतांनी म्हटलंय. तर संजय गायकवाडांनी अशा घाणेरड्या राजकारणात सहभागी होऊ नये असं आवाहन राजकीय पक्षांनाच केलंय. दिशा सालियन प्रकरणामध्ये भाजप आक्रमक होत असताना शिंदेंची शिवसेना मात्र काहीशी मवाळ आणि बॅकफूटवर जाताना दिसतीये. या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट आरोप हे नितेश राणे यांच्याकरवी केले जात आहेत. भाजपकडनं सुद्धा जोरदार आरोप केले जात आहेत. यामध्ये आदित्य ठाकरे यांचीच गाडी दिसली होती असा दावा सुद्धा वारंवार नितेश राणे यांच्याकडनं केला जातोय. यासाठी चौकशी लागलेली असताना त्यांनी हे सगळे आरोप केलेले होते, ज्यामध्ये कशा पद्धतीनं सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आलं, त्या ठिकाणी असणाऱ्या रजिस्टरवरचे कागद कसे फाडण्यात आले, त्या इमारतीमध्ये लावलेले सीसीटीव्ही कशा पद्धतीनं गायब करण्यात आले, असे अनेक स्वरूपाचे आरोप हे एकीकडे नितेश राणेंच्या वतीनं, भाजपच्या अनेक नेत्यांच्या वतीनं केले जात आहेत. मात्र दुसरीकडे शिवसेनेचे सर्व आमदार मंत्री हे मात्र या सगळ्या संदर्भात जास्त प्रखरतेनं बोलत नाहीयेत, मवाळ भूमिका पाहायला मिळतेय.
मला असं वाटतं की वडिलांनी एखादं पिटिशन दाखल केल्यानंतर, म्हणजे त्या मृत झालेल्या व्यक्तीच्या वडिलांनी दाखल केल्यानंतर कोणाला टार्गेट करण्याचा काही विषय येतो असं मला वाटत नाही. याच्यामध्ये सत्यता जी काय आहे ती कोर्टाच्या निर्णयानंतर बाहेर येईल आणि कोर्ट जो काही निर्णय देईल तो सगळ्यांना बंधनकारक असला पाहिजे. परंतु एखादी बाब न्यायप्रविष्ट असताना आणि ती संवेदनशील विषय असताना त्याच्यावर कॅबिनेट मंत्री म्हणून मी बाहेर वाच्यता करणं किंवा बोलणं हे योग्य नाही. त्याच्यामधली सत्यता नक्की न्यायालय पडताळून बघेल आणि त्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
नव्याने जी काही याचिका दाखल केली गेलेली आहे त्याच्यामध्ये जे काही हायकोर्टाचे किंवा माननीय हायकोर्टाचे जे काही फाइंडिंग्स येतील किंवा जे काही त्यांचे आदेश येतील त्याचं पालन केलं जाईल. सध्या SIT मार्फत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी चालू आहे. एका वेळेस ही चौकशी चालू असताना जे काही आता नवीन याचिका दाखल केली गेलेली आहे त्याची माहिती आम्ही त्याच्यावरती कारवाई करू.
का रिपोर्ट उसके अंदर मेरे ख्याल से ये है कि ये केस में कोई भी पॉलिटिकल एंगल नहीं है और ये 14वें माले से सालियान का गिरने से उसकी डेथ हुई है, तो उस पर जो बलात्कार बताया गया या उसका जो मर्डर बताया गया तो उसका कोई पुख्ता सबूत कोई भी पुलिस यंत्रणा के पास में नहीं है. देखो, अभी पॉलिटिकल में तो ऐसा होता है कि हर कोई किसी को भी कोई भी प्रकरण में लाने के लिए उसको बदनाम करने का प्रयास करता है. मेरा सभी पॉलिटिकल दलों से निवेदन है कि इस तरह की गंदी राजनीति राजकारण में नहीं होनी चाहिए.
या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपण थेट जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, एकीकडे जोरदार आक्रमक होत भाजप तोंडसुख घेत आहे या संपूर्ण प्रकरणात आदित्य ठाकरेंवरती, मात्र शिवसेनेचे जे सगळे शिंदे गटाचे नेते आहेत ते मात्र मवाळ भूमिका घेताना दिसत आहेत किंवा इतक्या प्रखरतेनं बोलत नाहीयेत, उलट अशा राजकारणात आपण जायला नको असंही म्हणतात. काय नेमकं यामागचं प्रमुख कारण?
नक्कीच प्रज्ञा, आज सकाळपासून आपण बघतोय की विधिमंडळाचं जे अधिवेशन चालू आहे, या विधिमंडळाच्या अधिवेशनात देखील दिशा सालियनचं जे प्रकरण आहे तो मुद्दा चर्चेला आहे, तो गाजताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे आपण बघतो की या सगळ्या मुद्द्यावरून भाजपचे जे आमदार असतील ते टीका करताना पाहायला मिळतात आहे किंवा त्यांचा एक ॲग्रेसिव्हनेस जो आहे तो या सगळ्या मुद्द्यामध्ये पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार जे आहेत ते काहीशी मवाळ भूमिका जी आहे ते या सगळ्या मुद्द्यावरती घेताना पाहायला मिळतात आहे. शिंदे गटाचे आमदार असतीलच, त्याचसोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असतील ते देखील या प्रकरणावरती काहीशी मवाळ भूमिका घेतात आहे. अमोल मिटकरी यांनी देखील सध्या जे काही औरंगजेब कबरचा मुद्दा सध्या राजकारणात महाराष्ट्रात चर्चेला जातोय, त्यावरून कुठेतरी आता या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी हे दिशा सालियन प्रकरण आलंय की काय अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यासोबत हे जरी सुरू असलं तरी महाराष्ट्राचे जे मूळ प्रश्न आहेत त्यांना बगल दिली नाही पाहिजे असं अमोल मिटकरी म्हणतात आहे. तर दुसरीकडे आपण बघतो की उदय सामंत असतील किंवा संजय गायकवाड असतील ते देखील काहीशी मवाळ भूमिका जी आहे ती आदित्य ठाकरे यांच्यावरती जे आरोप होतात आहे दिशा सालियन प्रकरणावरून त्यामध्ये व्यक्त करताना पाहायला मिळतात आहे. त्यामुळे आपण बघतोय की नितेश राणे जे आहेत ते सातत्याने या सगळ्या प्रकरणामध्ये आक्रमक होत आरोप करतात आहे. मग अतुल भातखळकर असतील किंवा इतर भाजपचे आमदार असतील ते ॲग्रेसिव्ह मोडवर पाहायला मिळतात आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार असतील किंवा अजितदादांचे आमदार असतील, खास करून अमोल मिटकरी, ते काहीसे या प्रकरणावरती प्रखर भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर या